मंगेश साबळे तुम्हाला मी सांगतो, 1.5 लाखाच्या मंगेश साबळे का नाही सांभाळू शकत? ते पण एक तरुण आहे, तडफदार आहे, ते पण करू शकतात. एका गावाचा विकास करून दाखवलेला आहे, तर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी ते खंबीर आहे. तेवढे रावसाहेब दानवे तेवढा खंबीर नाही, त्याच्या घरासमोर सुद्धा त्याला तेवढे करता नाही आलेलं आहे. 8,000 कल्याण काळे पडले, दुसऱ्या पंचक्रोशीला त्यांना का तिकीट नाही दिलं? त्याचं तिकीट का कापलं? का विलास आवताड्याला उभं केलं? हा रावसाहेब दानवे 25 वर्षापासून आहे.
मंगेश साबळे यांच्या समोर तगडी आव्हानं आहेत, हे सगळे आव्हानं ते पार पाडतील का?
नक्कीच पार पाडतील, कारण त्यांनी एक गाव पार पाडलंय, एका गावाचा विकास करून दाखवलेला आहे, तर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी ते खंबीर आहे. तेवढे रावसाहेब दानवे तेवढा खंबीर नाही, त्याच्या घरासमोर सुद्धा त्याला तेवढे करता नाही आलेलं आहे. तो इतक्या वर्षी राजकारणात राहून काय करणार आहे?
एक 25 वर्षाचं पोरग जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतं का?
वा, का नाही? आज कलेक्टर जो होतो तो किती वर्षाचा असतो? किती वर्षाचा असतो? 25 वर्षाचा कलेक्टर तो अख्खा जिल्हा सांभाळू शकतो. मंगेश साबळे का नाही सांभाळू शकत? ते पण एक तरुण आहे, तडफदार आहे, ते पण करू शकतात. शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतात राबणारी नस आहे त्यांची, त्यासाठी तो का नाही करू शकणार?
त्यांनी आम्हाला एका इंटरव्ह्यू त्यांचं खरं
भावनिक आव्हान नाही येते त्यांच्या, खरंच त्यांनी वस्तुस्थिती येते जी फाईल मंजूर करायला टाकलेली होती मंत्रालयात, ती ह्या दडपशाही लोकांनी त्याची फाईल मंजूर होऊ दिली नाही, म्हणून त्यांच्या वडिलांचा बळी गेलेला आहे. जर ती फाईल मंजूर झाली असती तर त्या व्यक्तीचा, त्या आजोबाचा, त्यांच्या वडिलांचा मृत्यू नक्कीच वाचला असता. नाही, व्यवस्थेच्या पुकारलेला का बंड आहे? व्यवस्थेसमोर तगडं आव्हान आहे व्यवस्थेला. आज व्यवस्थेच्या विरोधात त्यांनी काही बंड पुकारलेला नाहीये. व्यवस्थेला एक तगडं आव्हान दिलेलं आहे. जे 25 वय 35 वर्षापासून राजकारणात आहे त्यांच्यात बुडाचा घाम फुटलेला आहे त्यांच्या बुडाला. आज
एकंदरीत पूर्ण मतदारसंघात काय परिस्थिती आहे, तरुणांच्या प्रती काय उत्साह आहे?
तरुण तर पूर्ण मंगेश साबळे यांच्या पाठीशी आहे. जसे तरुण आहेत तसे वयोवृद्ध सुद्धा आहे. फक्त यांनी एकच करू नये, माझ्या गावची जी पंचायत समितीची निवडणूक झाली, पंचायत समिती जिल्हा परिषद, गावामध्ये आम्ही एकाही व्यक्तीला घुसू दिलं नव्हतं. त्यांनी काय केलं, गावात कोणी नसताना सगळे शेतकरी शेतात गेले, महिला वर्ग गावात होता. यांनी आपल्याच पैशावर rajkaran केलेलं आहे, आपल्याच पैशावर सगळे हे मोठे झालेले आहे आजकाल.
मंगेश साबळे म्हणतात की जालन्यामध्ये काँग्रेसच भाजपची बी टीम आहे.
बरोबर आहे. जर विलास आवताडेला 2 वेळेस तिकीट दिलं 2 वेळेस, जेव्हा मागच्या तिसऱ्या पहिल्या याच्या आधी 3 पंचवार्षिक आधी 8,000 कल्याण काळे पडले, दुसऱ्या पंचवार्षिकला त्यांना का तिकीट नाही दिलं? ते येऊ शकत नव्हतं, येऊ शकत होतं. 8,000चा विजय काहीच नाही खासदारकीला. किती असायला पाहिजे? 2-3 लाखाची लीड असायला पाहिजे. जर 8,000 तो माणूस पडतो तर पुढच्या पंचवार्षिकला तो निवडून येऊ शकत होता. का त्याला तिकीट नाही दिलं? त्याचं तिकीट का कापलं? का विलास आवताड्याला उभं केलं?
जालना लोकसभेमध्ये पाहुण्या रावळ्याचं rajkaran होतं असं म्हटलं जातं, काय वाटतं तुम्हाला?
याच्यात नाही, पाहुणा रावळ्याचं rajkaran होणार नाही. तर तरुण मुलांच्या मागे सगळे पेटून उठलेले आहे. त्यामुळे इथं पाहुण्या रावळ्यांचं rajkaran अजिबात येणार नाही आणि पाहुणा रावळा इथं कुणी करणारही नाही.
किती लीड मिळू शकते मंगेश साबळे?
मंगेश साबळे तुम्हाला मी सांगतो 1.5 लाखाच्या यांनी तर वोटिंगनी जास्तच येणार. आता तर सध्या तर 1.5 लाखाची आहे, पण जेव्हा मतदारसंघात प्रचार होईल, आज जे वातावरण आहे ते 1.5 लाखाचं आहे. जेव्हा पूर्ण मतदारसंघात तो माणूस फिरेल पायाला भोवरा लावून, तेव्हा यांच्या समोरचं डिपॉझिट सुद्धा जप्त होईल. इतकी त्यांची पॉवर आहे आणि ताकद आहे आज त्या माणसाची.
मंगेश साबळेमुळे सत्ताधाऱ्यांना घाम फुटणार आहे.
100% फुटणार आहे. अहो हे एवढे 48 खासदार आपण महाराष्ट्रातून पाठवतो, हे एक खासदार सुद्धा मंत्रालयात काय विधान भवनात बोललेलं नाही. फक्त 2 खासदार आहे शेतकऱ्याविषयी बोलणारे, एक तो आपला अमोल कोल्हे आणि दुसरा संभाजीनगरचा आपला इम्तियाज जलील. हे दोन व्यक्ती फक्त इम्तियाज जलील, फक्त हे 2 व्यक्ती शेतकऱ्याविषयी बोललेले, नाही तर बाईक दाखवा शेतकऱ्याविषयी एक खासदार बोललेला. हा रावसाहेब दानवे 25 वर्षापासून आहे, याला काय एक शेतकऱ्याविषयी एक शब्द बोलायला काय होत होतं इथं? साले म्हणतो तो शेतकऱ्यांना.